नमस्कार मंडळी इतर मंडळ आज मी तुमच्यासाठी गवरण पद्धत गरगट्टा म्हणजे पालक चुकाची भाजी त्याचं नाव गरगट्टा आहे बरं का ते तुम्हाला आज मी गौरण पद्धत कसं बनवतो माझं पद्धत कसं आहे गरगट्टा बनवायची ते मी तुम्हाला दाखवणार तुम्हाला आवडलं तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता तुमच्या घरी बरं का तर चला दाखवते तुम्हाला मी माझं रेसिपी गरगट्ट्याची तर मित्रांनो हे बघा ह्याच्यामध्ये पालक चुका टोमॅटो आणि तूर डाळ आणि चण्याची डाळं शेंगदाणा वगैरे घालून शिजून घेतलं मी पालक चुका आधीच शिजून घेतलं बरं का आणि इकडं कोथिंबीर मिरची लसूण घेतलेला आहे आता ह्याचं मिरची आणि लसूणचं पेस्ट करून घ्यायचं तर आपण रेसिपीला सुरुवात करू की ना हा पालक चुकाचं हे शिजून घेतलेलं असं मॅश करून बारीक करून घेते बरं का हे चांगलं छान असं बारीक करून घ्यायच म्हणजे एक जीव करून घ्यायचं बरं का हे पूर्णपणे एक जीव झालं बघा असं एक जीव करून घ्यायचं चमच्यानी असं हलवून मॅश करायचं तर हे आपोआप चांगलं भाजी शिजलं हे आपण जसं असं फिरायला तसं बारीक होतं बर का हा भाजी आता फोडणी देऊ बर का मित्रांनो तेल टाकलं आपल्या प्रमाणे घ्यायचं बरं का आपलं अंदाजाप्रमाणे म्हणजे भाजी जास्त कमीचं ह्याच्याप्रमाणे जा घ्यायचं कमीच बरं हो का मित्रांनो आपलं तेल गरम झालेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये जिरे टाकायचं जिरं आणि लसूण माझ्याकडे कडीपत्ता संपलाय बरं का तुमच्याकडे असेल तर कडीपत्ता घालाय एकदम भारी टेस्ट येत आणि मी कोथिंबीर घालत आहे पोहणीला थोडा हा टाकायचं মি বার করুন ঘত্র মি মেচি পেস্ট ঘালয় হ্যাঁ चवानुसार घेऊ शकता बरं का भाजीप्रमाणे म्हणजे कोणी जास्त करतं कोणी कमी करतं भाजी त्याच्याप्रमाणे तुम्ही हे सर्व मसाला घेऊ शकता अगदी एकदम सोप्या पद्धतीनं आहे बरं का गौरण पदार्थ कोणतं सिक्रेट मसाला नको म्हणजे आपलं घरात बनवलेला मसाला नको अगदी जिरे मुरेकडे पत्तक कोथिंबीर हे मिरचे वगैरे घालून बनवू शकतो आपण एकदम सोप्या पद्धतीनं बरं का आणि सिक्रेट मसाला वगैरे लागतच नाही याला परतून घ्यायचं असं तुमच्याकडे मिरची नसेल तर आपलं लाल पावडर असतं ना तिकडचं हो का हे असलं लाल पावडर हे पण घालून करू शकतो आपण गरगटा आणि इकडे मी भात ठेवलं शिजायला आणि हे बघा पूर्ण पकलेला आहे मस्तपैकी तेलामध्ये शिजलंय आणि हे बारीक पालक चुक वगैरे टाकून शिजून घेतलेलं बारीक केलेलं भाजी टाकायची ह्याच्यामध्ये असं हलवून घ्यायचं कोणाला पातळ पाहिजे असेल तर पातळ करू शकता आणि घट पाहिजे असेल तर घट पण करू शकता पण ही भाजीला एक जीव करायचं बरं का एकदम भारी होत भाजी चांगल्या प्रमाणामध्ये आधी आपण पालक चुका वगैरे सर्व शिजून घेतलं ना मस्त पैकी हा भाजी एकदम भारी होत म्हणजे कोणाकोणाचं असं होतं की भाजीमध्ये पाणी एक आणि भाजी म्हणजे साइडला होतं पाणी साईडला आणि भाजी साईडला एक एक साइडला असं हे होत ते एक जीव होत नाही असं तर पहिलं म्हणजे आधीच चा, चांगलं प्रमाणामध्ये शिजून घ्यायचं घ्यायचं भाजी हे भाजी ना तुम्हाला पातळ करायचं असेल ना पाणी गरम करून घ्यायचं बरं का मी ह्या साइडला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे ह्या पाणी गरम करण्यासाठी ठेवलं तुम्हाला तरी पाहिजे असेल तर सांग बर का असं तुम्हाला एवढं घट पाहिजे असेल तर तसंच करायचं थंड पाणी टाकल्यावर ना तरी येत नाही आणि तुमचं चवीनुसार तुम्ही मीठ घेऊ शकता थंड पाणी टाकल्यावर तरी येत नाही गरम कोणताही भाजीला गरम पाणी करून टाकायचं तरी येते मस्त मस्तपैकी आणि वरून थोडं कोथिंबीर टाकते मी नी। फोडणीमध्ये पण टाकलं पण वरून पण टाकलं ना टेस्ट येत तुम्ही म्हणणार हे गरकट पण हराभरा आणि कोथिंबीर पण हराभरा दिसणार कुठं पण चव तर येतं ना कोथिंबीरच मस्त लागतं ना भाजी दिसू देत किंवा नसू दिसू दे आणि ह्याला ना आता मस्त शिजून घेऊया एकड़ा भाजी शिजत आहे मस्त अस तरी येत गरम पाणी टाकल्यावर भाजीला तर आपलं गरगटा भाजी तयार गर झालं एकदम सोपी पद्धत आणि गौरण पद्धत आणि चवामध्ये अगदी भन्नाट सुटलं ना तोंडाला पाणी मित्रांनो तर रेसिपी आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा मित्रांनो तर आपल्या भाजी तयार झालं हका मस्त पैकी या सर्वांनी खायला भाजी गरगटाचं रेसिपी कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये कळवा बरं का अगदी सोप्या पद्धतीनं आणि चवीला भन्नाट या सर्वांनी खायला अजून एकदा बोलवते तो का गरम गरम हात पण फोळत आहे बर का तर चला बा